आता आमच्या पुढची माणसं आहेत आता पुढच्या माणसाचं तुम्हाला माहित असलं पाहिजे चाळीस पंचेचाळीस वर्ष मंत्री असलेली माणसं आहेत आणि त्यांच्या मंत्रीपदाच्या काळात आमच्या धाराशिव जिल्ह्याचा काय फायदा झाला तर आमचा धाराशिव जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर तीन ला गेला <laughs> आमच्या जिल्ह्याचा फायदा झाला आणि जे मंत्री म्हणून रागवादा हो ती मंत्री मात्र जेव्हा खासदार की लढविली दोन हजार नऊ ला तेव्हा ती खासदार म्हणून देशातल्या श्रीमंत खासदारांच्या यादीत मात्र वरच्या नंबरला गेला मग त्या पंचेचाळीस वर्ष मंत्रीपदाचा फायदा जिल्ह्याला झाला तर डॉक्टर पाटलाला झाला याचा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे लातूर एकोणीशे त्र्याऐंशी पसून आमचा तालुका होता तुम्हाला माहिती आहे का नाही त्र्याऐंशी ला जिल्हा झाला ला। आज लातूर लातूरकडं आणि दाराशिवकडे बघितल्यावर कोणता दा जिल्हा पुढे गेल्यानं दिसते मला विचारते तिथे लोक आमच्याकडे तिथे लोकांना हाट म्हणून विचारित असतो मी काय नाही म्हणलं ला तूर कसं दिसतंय पुढं गेल्या काय गेलं आपल्याकडे काय कळाल म्हणते का म्हणते विकासाची दृष्टी असणार नेतृत्व जिल्ह्याला असावं लागतं तरच जिल्ह्याचं त्या ठिकाणी भरभराट होती जर पायात पाय घालून पाडणार नेतृत्व असतं तर जिल्हा कधीही उन्नती करू शकत नाही स्वतःच घर बारायची मानसिकता असते ही माणसं कधीही सर्वसामान्य माणसाचं हित करू शकत नाही आणि हे उदाहरण आहे आज मला आपल्या सगळ्याला नम्रपणे विचारायचं आहे की चाळीस पंचेचाळीस वर्ष डॉक्टर पाटलाला पाच वर्ष राणा पाटलाला वर्गात सुद्धा कधी मास्तर मॉनिटर केलं नसेल पण पवार साहेबांनी डायरेक्ट महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आमदार नसताना मंत्री केलं त्या पवार साहेबाला एका रात्रीत सोडून पवार साहेबाबरोबर कद्दारी करून मंत्रिपदाच्या काळात हाललेलं गबाळ ईडी पासून वाचविण्यासाठी एका रात्रीत माणसं भारतीय जनता पार्टीत गेलेली ही पुढची आहे मला तुम्हाला साधा प्रश्न विचारायचा आहे की पंचेचाळीस वर्ष मंत्री पदाचं काही त्यांना सोयसुदक वाटलं नाही त्याच्याबरोबर गद्दारी करताना काही वाटलं नाही ज्यांनी मतदान टाकलं त्या मतदाराशी करते गद्दारी करताना काही वाटलं नाही आपसुक निसुक भारतीय जनता पार्टीत ती माणसं गेली आता मला सांगा पवारसाहेबांच्या गड्याकडून भाजपमध्ये गेली तुम्हाला कारण सांगितलं विकासाचं पण खरं कारण होत ईडी पासून वाचवायचं तिथं गेली आता ईडीला भाजपला विकास जमला नाही का लगेच त्या भाजप पासून कुठल्या पार्टीत गेली ते आता हां अस आता का पारा पाडला ही उत्तर बरोबर आहे चोरलेलं हाणलेलं घड्याळ आता घड्याळाकडून कबळाबाईकडे जाताना विकास कबळाबाईकडून परत अजित पवारांच्या चोरलेल्या घड्याळकडे येताना विकास खरंच विकास असेल का यांचं कारण विकास नाही मकरंद अनाथ पुरेचा शिग्मा आहे बघा त्याच्यात म्हणते देवा जेव्हा मला आमदार करतोला सोन्याची टोपी घालतो देव प्रसन्न होते याला आमदार करतोय चाभरा असतंय यांच्यासारखं जातही सोन्या नावाचं त्याला टोपी घालतोय काढून लागतो ती सोन्याची टोपी डॉक्टर पाटील कुटुंबाचा विकास याच्यात काही फरक नाही पहिला मुद्दा हा दुसरा ज्या लोकांनी पवार बरोबर गद्दारी केली आणि भारतीय जनता पार्टीत गेले त्यांच्यापेक्षा हा ओमराजे बरा उद्धव ठाकरे मला एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं माझ्या पक्षाचं नाव जात होत माझ्या जा पक्षाच चिन्ह जात होत माझ्या जा पक्षाची सत्ता जात होती आणि पल्याच्या टुप्यात गेलं तर पन्नास खोके मिळत होते पण त्याच्यावर लात मारून त्याच्यावर yeah. लात मारून इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माग निष्ठेनं उभा असलेला ओमराजे तुम्हाला निवडायचंय बांधवांना आता तुम्ही ठरवायचंय की जी लोक पक्षाशी गद्दारी पक्ष प्रमुखाशी गद्दारी करते, करते तुमच्या मताशी गद्दारी करते ती लोक तुमचं इमान राखतील पक्षाशी निष्ठा आहे तुमच्याशी निष्ठा आहे प्रमुखाशी एक निष्ठा आहे तुमच्या कामाशी निष्ठा आहे ते तुमचं इमान राखत मला वाटतं ह्याच्याची निवड तुम्हाला येणाऱ्या सात तारखेला करायची मला दुसरं उदाहरण द्यायचंय की बरं झालं राणा पाटील डॉक्टर पाटील तुमच्या गाय गावाचे रहिवाशी नाहीतर सरपंच राणा पाटील उपसरपंच अर्जनाबाई पाटील सदस्य मल्हार पाटील तुम्ही निस्ते सासरांच्या उतरायचं <laughs> तसंच आहे तुम्ही तिकडे विचारा आमच्याकडे मला सांगा एकोणीसला माझ्या जागी चुकून जर राणा पाटील जर राणा पाटील खासदार झाले असते तर खालची विधानसभा कोण लढला असतो का तशी सांग की बोलू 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 गुची ओमराजे खासदार झाला खालची विधानसभा कोण लढलो कैलास पाटील ओमराजेंची बाई कोण लढली नाही ना ओमराजेचा भाऊ लढला नाही का एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी तिथून आमदार झाला आणि अतिशय प्रामाणिकपणे उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे उभे आहेत ओमराजे नाईवर नुसतं भाषण केलं नाही स्वतःच्या कृतीत आणून तुम्हाला दाखवले म्हणून बागवानो तुम्हाला माणसं निवडायचे की सत्ता पिपासू वृत्तीनं तो कड्याकडे होणार का जा आणि लिहिलं का असताना पण लढव कोण तू आणि आता त्यांच्या डॉक्टर पाटलाच्या सुनीला दिलं तर मग ते स्त्री शक्ती आहे स्त्री शक्ती आहे अरे एखाद्या गरीबा घराला मुलीला दिला असतं तर मान्य केलं असतं स्त्री शक्ती आहे त्यांच्या घराला काय कुंकू लागले का गंमत बघा श्रीमंत खासदाराच्या पाटील वरचे आता ताईनं निवडणूक लढवताना त्यांची इस्टेट जाहीर केली त्याच्यात जा भांडणं अशी झाली की तुमच्या अख्या गावात सगळ्या महिन्याचं मिळून जेवढं सोनं निघायचं नाही तेवढं सोनं ही अख्या आज जनता पाटलांच्या नावानं आहे किती आहे माहिती आहे साडेतीनशे तोळ्याच्या पुढं हा <laughs> नक्की <का परावा> तुम्ही आपण <laughs> साडेतीन किलोच्या पुढे सोनं इथं